शनिवारी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सशस्त्र दल आणि केंद्रीय सशस्त्र दलातील 93 सैनिकांना शौर्य पुरस्कार देण्यास मान्यता दिली. यामध्ये 2 कीर्तिचक्र आणि 14 शौर्यचक्र समाविष्ट आहेत. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच आई आणि मुलाला एकत्र राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. 26 जानेवारी रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी लेफ्टनंट जनरल साधना एस नायर आणि त्यांचा मुलगा तरुण नायर यांचा सन्मान केला. चला तर जाणून घेऊया या मायलेकाबद्दल. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा special report. Lieutenant general Sadhana S Nair यांना त्यांच्या सेवेबद्दल अतिविशिष्ट सेवा पदक प्रदान केले, तर त्यांचा मुलगा स्क्वाड्रन लीडर तरुण नायर यांना भारतीय वायुसेनेतील शौर्य आणि धैर्यासाठी वायुसेना पदक प्रदान केले. पुरुष प्रधान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संरक्षण दलामध्ये महिला आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत आहेत. याचे उत्तम उदाहरण म्हणजे लेफ्टनंट जनरल साधना एस नायर. पुणे येथील आर्म फोर्स मेडिकल कॉलेजमधून साधना यांनी पदवी घेतली. डिसेंबर 1985 मध्ये त्यांना भारतीय हवाई दलात अधिकारी पदावर नियुक्ती देण्यात आली. फॅमिली मेडिसिन या विषयात साधना यांनी पदव्युत्तर पदवी घेतली. नवी दिल्लीतील एम्स येथे मेडिकल इन्फॉर्मेटिक्स विभागात 2 वर्षाचा प्रशिक्षण कार्यक्रम त्यांनी पूर्ण केला. हवाई दलात सेवा बजावताना त्यांनी CBRN युद्धशास्त्र आणि मिलिटरी मेडिकल इथिक्स या महत्त्वाच्या क्षेत्रात परदेशातून प्रशिक्षण घेतले. हवाई दलाच्या पश्चिम कमांड आणि ट्रेनिंग कमांडच्या प्रमुख वैद्यकीय अधिकारी हे पद भूषवणाऱ्या त्या पहिल्या आणि एकमेव महिला अधिकारी होत्या. हवाई दलातील आजवरच्या कारकिर्दीत आपल्या कर्तृत्वाने एअर मार्शल साधना यांनी अनेक मानसन्मान प्राप्त केले. त्यांना विशिष्ट सेवा पदकाने गौरवण्यात आले आहे. तसेच चीफ ऑफ एअर स्टाफ आणि air officer commanding in chief यांच्याकडून विविध मानसन्मान त्यांना प्राप्त झाले आहेत. एअर मार्शल साधना सक्सेना यांचे संपूर्ण कुटुंबच हवाई दलात आहे. मागील 7 दशकात त्यांच्या कुटुंबातील 3 पिढ्यांनी हवाई दलात सेवा बजावली आहे. हवाई दलातील डॉक्टरांची कन्या तसेच बहीण आणि हवाई दलातील लढाऊ वैमानिकाची पत्नी आणि माता असा बहुमान त्यांना प्राप्त आहे. त्यांचाच मुलगा मिग-29 स्क्वॉड्रनचे fighter pilot flying lieutenant Tarun Nair यांना त्यांच्या असामान्य शौर्य आणि कौशल्यासाठी वायुसेना पदक प्रदान करण्यात आलं आहे. 12 मार्च 2024 रोजी अवघड उड्डाण करताना मिग-29 विमानात अनेक तांत्रिक त्रुटी असूनही त्यांनी विमान सुरक्षितपणे उतरवले. उड्डाण करताना विमानाच्या नियंत्रणात गंभीर समस्या आल्या, परंतु तरुण नायर यांनी संयम, कौशल्य आणि उत्कृष्ट निर्णय क्षमता दाखवून मोठी दुर्घटना टाळली होती. अशा प्रकारे एकाच घरातील मायलेकाला राष्ट्रपती पुरस्कार मिळणे ही फक्त कुटुंबियांसाठीच नव्हे तर सर्व भारतीयांसाठी अभिमानाची बाब आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.